अ, सेवकांना, ग्रामपंचायतींना वारंवार निवेदन सुद्धा केले. सहा महिन्यापूर्वी बी आम्ही याच ठिकाणी आंदोलन केलं होतं, तर कुठलीही ब- ग्राम ग्रामपंचायतीने आमच्या याची दखल घेतली नाही. आता गेल्या महिन्यामध्ये पण ग्राम ग्रामपंचायतला निवेदन देऊन सुद्धा अ, कुठलीही कार्यवाही झाली नाही. आता प- दोन किलोमीटर महिला अ, चालत जात आहेत आणि अशा सारख्या आजींना जर अ, दोन दोन किलोमीटर जात असेल तर अ, जावं लागत असेल तर ग्रामपंचायत कशाला? आणि निधी असून मग दोघे ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामसेवक हे दोघांच्या नाचकर्तीपणामुळे या गावाला पाणी अ, मिळत नाहीये. हा? ग्रामपंचायत अ, कर्मचारी म्हणतो हे माझं काम नाही, तर मग काम आहे कुणाचं? ग्रामपंचायतचं का ग्रामस्थांचं? हे आम्हाला सर्व ग्रामस्थांची मागणी आहे की या ग्राम- कर्मचारी नको आहे आम्हाला. फार पाणी पुरवठापासून ग्रामपंचायत गेल्या ग्रामपंचायत कार्यालय दो- सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, महात्मा गांधी जयंती, एक मे, वर्षातून चार ते पाच वेळाच ग्रामपंचायत कार्यालय खोलतं. हा, ते मग जा- जायचं कोणी? सपोज एखाद्याला काही लागलं तर काय क- दाद मागायची कोणी? ग्रामसेवकांना पाच पाच दिवस फोन लागत नाही ग्रामसेवकाचा.
पाणी ठेवायची पाणी ते म्हणलं का उंदीरपणा लावायचा, काय कामाला लावायचं? काय खरं का खोटं याच्यामध्ये? म्हातारी माणसं गुडघं फुटतात, हांड पोत शंभरच्यात जायचं, उतरीत उतरीत तीन तीन जागी आणायचं. चालवतं का म्हाताऱ्या माणसाला पाणी आणायला? हा.
लागलं पाण्याला. मी पण एकटं घर आहे माझं, लहान मुलं आहे, ही एकट्या माणसाला कसं काय पाणी आणणार एका बाई?
कर्मचारी सांगेल तेव्हा मी मी ऐकल. या अगोदर बीडीओ साहेबांशी आणि मतकर साहेबांशी बोलणं झालं होतं. आमदार साहेबांशी बोलणं आमदार साहेबांशी बोलणं करून बीडीओ.